कुळगाव बदलापूर शहरातील होम प्लॅटफॉर्मचे काम अर्धवट स्थितीत असताना देखील स्थानिक खासदार केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांनी उद्घाटनाचा घाट घातला असल्याने महाविकास आघाडीच्या वतीने भाजपा खासदार कपिल पाटील यांच्या कार्यक्रमाला तीव्र विरोध दर्शविला आहे. गेल्या अनेक महिन्यांपासून या होम प्लॅटफॉर्मचे काम सुरू असून या ठिकाणी रेल्वे प्रवाशांसाठी कोणत्याही प्रकारच्या सुविधा अद्याप निर्माण केलेल्या नाहीत. होम प्लॅटफॉर्मवरील सरकते जिने, उन्हापासून अथवा पावसापासून संरक्षण करण्यासाठी शेड, तिकीटघर, कॅन्टीन, महिला पुरुष शौचालय किंवा अन्य कोणत्याही सुविधा उपलब्ध नसताना खासदार कपिल पाटील यांनी आगामी लोकसभा निवडणूक डोळ्यासमोर ठेवून अशा अर्धवट स्थितीत असलेल्या होम प्लॅटफॉर्मचे लोकार्पण करण्याचा कार्यक्रम जाहीर केला आहे. या कार्यक्रमाला स्थानिक महाविकास आघाडीच्या वतीने जोरदार विरोध केला आहे. अशा प्रकारे उद्घाटन करण्याचा प्रयत्न केल्यास आंदोलन करण्याचा इशारा ठाणे जिल्हा काँग्रेस कमिटी पर्यावरण विभाग अध्यक्ष प्रदीप गोविंद रोकडे, अनुसूचित जाती विभाग ठाणे जिल्हा अध्यक्ष भरत कारंडे, बदलापूर शहर ब्लॉक काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष संजय जाधव, बदलापूर शहर ब्लॉक काँग्रेस कमिटीचे महासचिव अकबर खान, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ठाणे जिल्हा उपाध्यक्ष अविनाश देशमुख, राष्ट्रवादी काँग्रेस कमिटी शरद पवार गटाचे शहर अध्यक्ष शैलेश वडनरे, शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे शहर अध्यक्ष किशोर पाटील यांनी दिला आहे. यावेळी स्थानिक स्टेशन मास्तर यांना महाविकास आघाडीच्या वतीने निवेदन सादर करण्यात आले असून विरोध असताना देखील अशा प्रकारे नागरिकांना दिशाभूल करण्याचा कार्यक्रम केल्यास महाविकास आघाडीच्या वतीने काळे झेंडे दाखवून निषेध करण्यात येणार असल्याची माहिती ठाणे जिल्हा काँग्रेस पर्यावरण विभाग अध्यक्ष प्रदीप गोविंद रोकडे यांनी दिली आहे.
भारतीय जनता पक्षाला नेहमीच अर्धवट झालेल्या बांधकामांची उद्घाटन करण्याची सवय लागलेली आहे. मागच्या काळात पण त्यांनी बदलापूर सोनवलीमध्ये जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक आहे त्याचं देखील त्यांनी आत काम झालेलं नसताना देखील त्यावेळेस जे विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते त्यांनी उद्घाटन केलं होतं. आज मागच्या वेळामध्ये अयोध्येमध्ये राम मंदिर झालं, त्या राम मंदिराचं देखील काम पूर्ण झालं नाही तरी त्यांचं उद्घाटन त्या त्या ठिकाणी केलेलं आहे. आज देखील बदलापूर शहरामध्ये या प्लॅटफॉर्मचं काम अजून पूर्ण झालेलं नाही, याच्यावरती सेट नाही, लोक उन्हामध्ये बसलेले आहेत. अशा प्रकारे आगामी निवडणुका लक्षात घेऊन ते या प्लॅटफॉर्मचं उद्घाटन करत आहेत, कारण त्यांना आता भीती आहे भविष्यात त्यांना ही सत्ता मिळते किंवा नाही मिळते, भविष्यात सत्ता मिळणार नाही हे त्यांना पूर्ण पूर्णपणे माहिती असल्या कारणाने आता ते अशा प्रकारचं उद्घाटन या ठिकाणी करत आहेत. आणि अशा प्रकारच्या अर्धवट कामाचे उद्घाटन त्यांनी या ठिकाणी केलं तर आम्ही त्याला आम्ही काँग्रेस पक्षाकडून त्याला विरोध केलेला आहे. आणि अशा प्रकारचे त्याशी उद्घाटन त्यांनी करायचा प्रयत्न केला तर काँग्रेस पक्ष त्यांना काळा झेंडा दाखवल्याशिवाय राहणार नाही.
काम अपूर्ण अवस्था असताना विद्यमान खासदारांनी हा उद्घाटनाचा घाट घातलेला आहे. दिनांक चोवीस फेब्रुवारी रोजी याचं उद्घाटन होणार आहे असं आम्हाला अधिकृतरित्या समजतंय. त्यासाठी आम्ही महाविकास आघाडीतर्फे विरोध करतोय की तुम्ही आधी हे काम पूर्ण करा. लोकांच्या जीविताशी, प्रवाशांच्या जीविताशी तुम्ही खेळू नका. या ठिकाणी असलेल्या अपूर्ण सुविधा त्या सगळ्या पूर्ण करा तुम्ही. पत्र्याची शेड नाही बघा, आता आम्ही जिथे उभे आहोत तिथे पत्र्याची शेडच नाही आहे. आपण जिथून आलात तिथे बघितलं की तिथे पी सी सी वर्क चालू आहे, अजून टाईल्सचं वर्क बाकी आहे. या ठिकाणी टॉयलेट्स नाही, शौचालय नाही, हा प्रवाशांना बसण्यासाठी आसन व्यवस्था नाही, तिकीट घरांची ठी संख्या जी आहे आपली संगणीकरण आणि याची तर तिकीट विंडोज नाहीत.
अशा ब- अनेक समस्या या ठिकाणी आहेत आणि अशा असताना निव्वळ निव्वळ लोकसभा निवडणुका डोळ्यासमोर ठेवून हे विद्यमान खासदार या ठिकाणी हा होम प्लॅटफॉर्मचा उद्घाटन करण्याचा घाट घालत आहेत. आम आमचा महाविकास आघाडीचा याला तीव्र विरोध आहे. आधी काम पूर्ण करा आणि मग तुम्ही त्याचं उद्घाटन करा, अशी आमची प्रमुख मागणी आहे. आज आम्ही डी आर एमला पत्रक देणार आहोत. या ठिकाणी आम्ही पत्रक तयार केलेलं आहे. यामध्ये आमच्याबरोबर जर चोवीस तारखेला यांनी जर ह्याचा होम प्लॅटफॉर्मचं जर उद्घाटन घा घालण्याचा प्रयत्न केलाच तर या ठिकाणी आम्ही रेल्वे प्रवासी संघटना असेल, प्रवासी असतील, महाविकास आघाडीचे आमचे सर्व काय कार्यकर्ते आणि पदाधिकारी आम्ही काळे झेंडे दाखवून या विद्यमान खासदारांचा आणि भाजपा सरकारचा निषेध करणार आहोत.
विरोध म्हणजे कामं अपूर्ण असताना हे सरकार प्रत्येक ठिकाणी असंच करत आहे. जिथे पण कामं अपूर्ण आहेत, राम मंदिराचा विषय असू देत, आमच्या बदलापूर प्लॅट होम प्लॅटफॉर्मचा जरी विषय असला तरी तिथेही सोयी सुविधा नाही आहेत. पाण्याची व्यवस्था दिसत नाही आहे होम प्लॅटफॉर्मला, ना टॉयलेटची व्यवस्था दिसत नाही, जिने नाही आहेत, चढायला पायऱ्या नाहीत व्यवस्थित, बसायला आसन व्यवस्था दिसत नाही इथे, वर शेड नाही आहे.
करतोय की तुम्ही कामं पूर्ण करा. या रस्त्यावर आपण बघा, आज जो जिना रस्ता जो झालाय त्या जिन्यावर शेड नाही आहे. आता आम्ही ज्या ठिकाणी उभे आहे इथे सध्या शेड नाही आहे, म्हणजे प्रवासी उन्हा तानात पावसात इथे उभे राहणार आणि प्रवास करणार.
म्हणजे उन्हात लोक इथे उभे राहतील, गा गाड्या लेट असल्या किंवा लहान मुलं असली त्यांच्याबरोबर त्यांना नक्कीच त्रास होणार आहे.
मध्य रेल्वेनंतर अतिशय महत्त्वाचं स्टेशन हे बदलापूर आहे.
म्हणून या सगळ्या सुविधा तुम्ही द्या आणि त्यानंतर तुम्ही उद्घाटन करा, श्रेय घ्या, आमचा काही विरोध नाही.
ठाणे आणि डोंबिवलीनंतर जास्त रेव्हेन्यू मध्य रेल्वेला कुठलं स्टेशन येत असेल तर हे बदलापूर आहे. आणि आमच्या बदलापूरकरांना, आमच्या तोंडाला पाणी सुटण्याचं काम हे विद्यमान खासदार करतायत, याचा आम्ही तीव्र जाहीर शब्दात इथे निषेध करतोय.
पण जर का अपुऱ्या सुविधांविना तुम्ही जर का उद्घाटन करत असणार तर आमच्या सर्व पक्षांचा, महाविकास आघाडीच्या, वंचित, शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस सर्वच पक्षांचा याला विरोध आहे.
कारण तुम्ही आधी कामं पूर्ण करा. ज्या सुविधा ज्या स्टेशनवर पाहिजेत त्या अत्यावश्यक आहेत.
आणि ज्या चोवीस तारखेला किंवा पंचवीस तारखेला यांनी जो घाट घातलेला आहे त्याला आम्ही विरोध करून काळे झेंडे दाखवून विरोध करणार आहोत.
टॉयलेटच्या सोयी नाही, आसन व्यवस्था नाही, जिने नाही, बसायचे शेड्स नाहीत. किती बघा तुम्ही इथे बघा, आम्ही स्थितीत आहे.
या, या होम प्लॅटफॉर्मचं काम अजिबात या ठिकाणी झालेलं नाही आहे.
साधारण तीन ते चार महिने जातील अजून हे होण्यास, परंतु येणाऱ्या लोकसभा निवडणुकांचं डोळ्यासमोर ठेवून विद्यमान खासदार घाईघाई या होम प्लॅटफॉर्मचं उद्घाटन करण्याच्या स्थितीत आहे.
या ठिकाणी सर्व अर्धवट अवस्थेमध्ये आहे. या ठिकाणी शेड नाही आहे, या ठिकाणी शौचालयाची व्यवस्था नाही आहे, बसण्याची व्यवस्था नाही आहे आणि कॉन्क्रिटिंगचं काम चालू आहे, सळ्या पडलेल्या आहेत या ठिकाणी. तरीसुद्धा जर हे होम प्लॅटफॉर्म चालू झाला तर निश्चितपणे अपघात होण्याची शक्यता आहे, नागरिकांच्या जीविताला धोका होण्याची शक्यता आहे.
वास्तविक आम्ही महाविकास आघाडीतर्फे आलोय की आम्ही निवेदन द्यायला आलोय, या डी आर एमलाही पत्रक देतो, आपल्या स्टेशनला महापौरांनाही तिकडे अधिकृत पोलीस प्रशासनालाही देतोय.
तर त्या माध्यमातून महाविकास आघाडीच्या माध्यमातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष या उद्घाटनाच्या कार्यक्रमाला या ठिकाणी आमचा विरोध राहील आणि जर उद्घाटन करण्याचा घाट घातला गेला तर त्याचा त्या ठिकाणी काळे झेंडे दाखवून त्यांना निषेध केला जाईल.
तर जर चोवीस तारखेला यांनी तीव्र विरोध.
प्रतिनिधी ऋतिकेश रोकडे, Lokpalak न्यूज, बदलापूर.